हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Ranjana, अन्नपूर्णा Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी रेसिपी घेऊन आलेले आहे पालकचे चिप्स. एकदम Crispy चिप्स बनवणार आहे. लागणारी सामग्री बघा, पालक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ, ओवा, तूप आणि थोडे तीळ घेतलेले आहे. आपण कापून घ्यायचं पूर्णपणे या पद्धतीनं. हे कापून झालेलं आहे. आता याला आपण मिक्सर पॉटमधून काढूया. बारीक झालेला आहे. आता याला आपण काढून घ्यायचं पॉटमध्ये. गव्हाचं, त्यामध्ये 1 चम्मच ओवा घातलेला आहे. त्यानंतर लसूण जिरा अद्रकचा पेस्ट 1 चम्मच टेस्टसाठी, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 2 चम्मच मोठ्या चम्मचनी तेल किंवा तूप काही पण घालू शकता, तेल घातलेलं आहे. 2 चम्मच तीळ घातलेले आहे. जे आपण पालकचा पेस्ट करून घेतलेला होता याच्यात 4 मिरच्या छोट्या छोट्या आणि पालक हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सर पॉटमधून. तर आता आपण या पिठामध्ये घालून भिजवून घेऊया. घातलेलं आहे तर याला मस्त भिजवून घ्यायचं. बघा, डो तयार झालेला आहे. आता आपण याला कव्हर करून ठेवूया. तोपर्यंत पॅन गॅसवरती ठेवू. 2 मिनिटासाठी याला कव्हर करून ठेवूया. पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, झालेला आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. हे बघा, आता या तेलाला गरम होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण चपाती सारखं शंकरपाळ्यासाठी लाटून घेऊया. याला पीठ लावून घेतलं आहे, चिपकावं नाही म्हणून याला पीठ लावून घेतलेलं आहे. तेल पण लावू शकतो आपण, पीठ पण लावू शकतो. तर मी पीठ लावून घेतलेलं आहे गव्हाचं. हे पालक पारे म्हटल्या जाते याला. तर याला नाव 3-4 नाव आहे, पालक पारे आणि शंकरपाळे.
अशी चपातीसारखं हे लाटून घेतलेलं आहे. हे लाटून झालेले आहे. तर आपण याचे पीस करूया. हे चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे. आपण याला असे भाग करायचे झालेलं आहे. आता आपण बराबर हे पूर्ण असे हे आकार करून घेतलेले आहे. हे कापून घेतलेले आहे. असे कापायचे. स्क्वेअरमध्ये घेतलेले आहे आपण कापून. मस्त याला असं परतून घ्यायचं. कुरकुरीत आणि खुसखुशीत मस्त बनतात. खूप टेस्ट लागते, खारट तिखट. आता हा टी टाइम नाश्ता आहे. बघा कसे मस्त कुरकुरीत झालेले आहे. आपण सायंकाळी किंवा सकाळी आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा चहासोबत नाश्ता हे झटपट 5 मिनिटात. गव्हाचं पीठ घ्यायचं, सामग्रीची जास्त काही गरज नाही आहे. आपल्याकडे पालक असली का फटाफट कापली आणि मिक्सर पॉटमधून काढली का लगेच भिजवलं का बनवले, असे मस्त कुरकुरीत होते हे बघा. आणि पौष्टिक पण आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे हे बघा. तुम्ही हे अशा सोप्या पद्धतीची रेसिपी नक्कीच बघाल आणि बनवाल. आता याला मी वेगळ्या पद्धतीने हे कापून घेणार.
मस्त असं परतून घ्यायचं. हे मी स्पेशल रेसिपी आणलेली आहे, पालक पारे. याला पालक पारे म्हणतात. खुशखुशीत आणि कुरकुरीत. रेडी झालेले आहे, सायंकाळ झालेली आहे. आता चला आपण चाय आणि पालक पारे खाऊया. काय टेस्टी आणि कुरकुरीत झालेले आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे. बघा कसे मस्त झालेले आहे. आता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आणि जरूर जरूर माझा व्हिडिओ बघा. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा.